गपकी आहे.
मित्रांनो, हे वासरू दिसतंय आपल्याला मोठ्या मापाचा आणि खिलार जातीतलं देखणं वासरू आहे. अजून आदत आहे आणि आज गट काढलेला आहे आणि फायनल ही त्याचं भरपूर झालेलं आहे. आज बघूया कुठल्या गावचं वासरू आहे, कारण त्याकडे बघितलं तर वाटत नाही आदत आहे. कुठल्या गावचं वासरू आहे?
धारपुडी.
हम्म. पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आणि वासराचं नाव.
वैभव जगताप, धारपुडी.
हम्म.
वासराचं नाव आहे पिस्टन.
हम्म. आता किती फायनल वगैरे ते झालेत?
फायनल म्हणजे फायनल सात झालते, क्वार्टर फायनल हे धरून एक चौदा पंधरा आहेत.
फायनल सात झालं आणि क्वार्टर फायनल
हम्म.
क्वार्टर फायनल हे.
आता आदत मी पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या मापाचं बघितलं.
हा, आता हाय त्याचं वय झालं, आता दात टाकले, एक अजून किती वीस एक दिवस चालेल.
हम्म.
मग आज म्हणलं हा या दुसऱ्याचं मैदान, वासराला ताव बी नव्हता, जय जयराम स्वामीचं वडगाव झालं मैदान, तिथं त्यानं गटच काढला तिथं आणि पाऊस पडल्यामुळे मैदान रद्द केलं त्यांनी.
हम्म. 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 हम्म.
तिथं बी अंतरानं गट काढलेला.
सेमी झालं.
हम्म.
आज बी गट नंबर अकरा मध्ये गाडी पळाली.
हम्म.
आपला आदत वासरू आहे, वासराने गट कसा पाडला प-, प-, म्हणजे पळले कसं ते तुम्ही बघा.
हम्म.
स्वतः जीवावर काढला होतो वासरू.
हम्म.
हम्म, आणि अजून वासरू पहिल्यांदा आम्ही पहिला फेरा काढला का नाही तेव्हापासून वासरावर गाडी बांधली नाही अजिबात.
हम्म.
कसल्या कासरा नावा टाकायचा विषयच नाही.
हम्म. हम्म.
तर
बैल लागला की गुलाल शंभर टक्के असतो.
हम्म.
जिथं बैल भेटेल तिथं गुलाल राहतोच.
राहणार वासरू शंभर.
ह्याचा सांभाळ कसा केला हो? कारण अं, त्याकडे बघितलं ना, त्याचं माप किंवा त्याची जात गोत भरपूर अं, चांगला सांभाळ केलेला दिसतोय.
अं, ती घरच्या गायचंच वासूर आहे.
हम्म.
त्याच्या आई जरा मजबूत आहे, त्यामुळं काय दुधाचा विषयच पड त्याला कमी पडला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ज्या काळात त्याला दूध पाहिजे होतं त्या काळात भरपूर दूध भेटलं.
हम्म.
ती काय दूध बीध आम्ही काढत नाही घ्यायचं, काय ते
हम्म.
आठ लिटर दूध देते काय दि- दिवसाचं.
त्यानंच पेले, काय ते त्यानंच पेलंय.
हम्म.
आम्ही काय एक म्हणजे काढला पहिल्यापासून एक थेंब बी काढला नाही, त्यानंच पेलंय, पेलं ते पेलं, बाकीचं म्हणजे असंच, पण काढलं नाही घ्यायचं दूध अजिबात.
हम्म. हम्म. आणि त्याचा बघितलं तर प्युअर जातीचा आहे, ही वळूची पैदास आहे.
हा, वळूच स्वप्नील फडतरे यांच्या राज्याची पैदास आहे.
वळूची पायपा.
हम्म.
हा, फडतरवाडीच्या.
हम्म, फडतरवाडी.
हम्म.
हम्म, मग त्यांचा बैल चांगला राजा. आमच्यातली दोन तीन खोंड आहे ती, ती दुसरं एक हाया, ती बी सेम असंच म्हणजे काम करणार शंभर टक्के, पाहणारी वासरं आहेत त्याची, पळती ती वासरं त्या बैलाची.
हम्म. हम्म.
आणि त्याला अंगचाच पळ आहे, महत्वाचा अंगचा पळ आहे.
हम्म.
म्हणते ती ना, ते बाळाचं पाय पाळण्यात दिसतं तसं काम आहे त्याचं.
हम्म. आता या किती मैदान त्यानं मारली तरी आतापर्यंत?
आतापर्यंत सात मैदान टोटल, तीन फेर पळून गुलालात राहिलेला आहे. म्हणजे एक नंबर नांदोशीत केलेला आणि आंधळीत दोन नंबर केलेला, नंतर धारपुडीत दोन नंबर केलेला, परत वावर एरियात सात नंबर केलेला.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे उतरलो दोन नंबरला, पण कडन असल्यामुळे फॉल वासरू पहिल्यांदाच कडन हाणला आम्ही.
हम्म. हम्म.
हा,
वा तिकडे तिकडे उन्नीस वीस मध्ये आठ तासात गेली गाडी, नाही तर आम्ही दोन नंबरला उतरलो कडन.
बैल लागला की गुलाल शंभर टक्के असतो आमचा.
दारपुडीला आमच्याच गावचा बैल सर्जेराव, त्याबरोबर पळून आपलं राहिलेलं फायनलला.
हम्म. हम्म. आता तुम्ही सांगितलं बैल लागला की गोलाल शंभर टक्के. कसा बैल बघता त्याला पायऱ्याला?
काय आम्हाला फक्त कडच बैल पाहिजे, कड तारवणारा बैल पाहिजे फक्त, बाकी आम्हाला दुसरं काय नाही.
हम्म.
हम्म, वासरू पळतं गाडी वासरू असलं ना कोणाची बी गाडी असू दे, गाडी वासरू टाकणार, गाडी आदत वासराची गाडी टाकणारच वासरू, तोंड देत नाही वासरू सहज.
हम्म. हम्म.
आणि तोंड दिलं तर ती म्हणजे अशी गाडी पुढे गेली की लय राग त्याला, गाडी पुढे गेली की नाही सहन नाही होत त्याला अजिबात.
हम्म. हम्म.
आणि महत्वाचा हान मार काय नाही,
आज बी बघा
हम्म.
हान व इथनं सोडायचा आणि डायरेक्ट खालीच झोपायलाच न्यायचा,
इथनं आता झोपाय
हम्म.
झोपला की सोडून द्यायचा, मारायचं नाही फॉग काय नाही.
अजिबात एक फॉक वगैरे लावायचं नाही, काय नाही काय नाही.
ते हाय गडी तापाट ती आमचं ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हर खटावचं, त्या ड्रायव्हरला पहिल्यांदा आम्ही नेला फेऱ्याला, पहिल्याच फेऱ्याला लाट टाकलेली, ड्रायव्हर आमचं बेशुद्ध झालं.
हम्म. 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 हम्म.
हम्म, तेव्हापासून कोण त्याला हा नाही मारायचं मारायला जात नाही, दात काय लावायला शेपटाला तसलं काय नाही.
हम्म.
हम्म, आधीच आम्हीच सांगतो बाबा असलं करू नका, तर आमच्या ड्रायव्हर झालंय तसं, आणि कशाला दुसऱ्याचं कशाला तसं करायचं.
हम्म.
आणि ड्रायव्हरनं सोन्यानंच गाडी आणली जास्त करून आमची, अं, दुसऱ्यांना नाही, सगळं फायनल सोन्यानंच हा केलेलं आहे खटावच्या.
हम्म. हम्म. मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्रात अशी वासरं आदत कमी बघायला भेटतात मोठ्या मापाची आणि देखणी. आता ज्यावेळेस अं, सुरुवात केलेली तुम्ही त्यावेळेस वाटलेलं का एवढं फायनल घेईल?
अहो त्याचं वासरू असं आहे म्हणजे आम्ही चालवा शिकत होतो का नाही तेव्हाच त्याचं असा रग होती की म्हणजे वासरू आहे घरचं दुसरं होतं, त्या वासराला वाढतं चालायचं आणि आम्ही दुसरं वासरू होतं आणि ते असं म्हणजे पळायला पळत होतं पण ते बाहेर जायचं, गाडीच्या पुढनं बाहेर जायचं.
हम्म. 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 हम्म.
गाड्यावर
मग त्या वासराबरोबर आम्ही घातलं, त्या वासराला बी सांगितलं तू पळालाच ह्याच्याबरोबर एक मैदान सरळ तर तुला ठेवणार नस नाही तर दुसऱ्या मैदानात तुला सांगोला दाखवणार.
हम्म. हम्म.
मग आम्ही एकच मैदान पळवलं इकडं दहिवड, इकडं कुठलं गाव पांगरी
हम्म.
पिंगळीच पिंगळी
पिंगळीचं, त्या मैदानात पळावलं, तिथं वासरानं ह्या वासरानं कासरा टाकून दिला नाही, अर्ध्यापर्यंत पळालं गाडी आणि अर्
हम्म.
न गाडी पण
न गाडी बांधता अर्ध्यापर्यंत गाडी पळाली आणि अर्ध्यापर्यंत गाडी वरटॅक झाली आणि शेजारची गाडी त्या वासराला बैलाला वरटॅक झाली, बैल गेला आमचा बाहेर, तो बैल विकून टाकला.
हम्म.
मग हे म्हणजे पळतंयच पहिल्यापासून जायचं
चोवीस महिने
मित्रांनो, आता एखादं घरच्या गायचं वासरू ज्यावेळेस जन्माला येतं त्यावेळेस मालकाच्या भरपूर अपेक्षा असतात की वासरू शिकवायचं, त्याला न्यायचं मैदानावर, गट काढायचा किंवा फायनलला राहायचे, गोलालाचा आनंद घ्यायचे.
असं आमचा
ह्या सगळ्या गोष्टी माणूस अ, मालक बघत असतो, स्वप्न बघत असतो. पहिल्या मैदानात ज्यावेळेस ही स्वप्न पूर्ण केलं त्यावेळेस अ, काय चर्चा चाललेली गावात असेल किंवा घरामध्ये असेल?
काय वासरू पळते सगळ्यांचं म्हणणं आणि काय सगळ्यांचीच माहिती होतं. अधिकार आम्ही फायनल राहायच्या अधिकार एक तुम्हाला सांगतो एक चौदा पंधरा मैदान सलग गटपास आहे, असं मारबीर खाल्ला नाही वासराच्या चुकीमुळं, कुठंच मार खाल्ला नाही.
हम्म.
फक्त आता ही काय पायऱ्या वाचून अडचण होती आणि ती पायऱ्या वाचून मार खायचो आम्ही.
हम्म.
परत झाला पायरा मग आमच्या गावातल्याच बैला बरोबर, सर्जेराव बरोबर, मग तिथं राहिलो आम्ही पहिलं मैदान, तिथनं सुरुवातच झाली.
तिथनं गुलाला सुरुवात झाली.
हम्म.
हा,
नंतर गजा बरोबर पळलो आम्ही, फोर बाय फोर गजा मावळचा
दारपुडीत आमच्याच गावचं मैदान.
हम्म.
आणि गिरवीचा बोंडा, त्यांच्याबरोबर एक नंबर केला नांदोशीत.
हम्म. हम्म.
सोन्या ड्रायव्हरच गाडी आणतात.
घरच्या गाईचं वासरू ज्यावेळेस असं गुलालात राहत असतं, नंबर करत असतं, एक एक नंबर बी केलाय तुम्ही, त्यावेळेस काय भावना असते तो मालकाच्या?
आनंद वेगळाच असतो की
हा.
त्यावेळेचा आनंद वेगळाच असतो.
हम्म.
हं. गुलालात राहणं म्हणजे काय सोपं काम आहे का?
हम्म.
हं. स्वतः घरी तयार केलेली आहे ना वस्तू, त्यामुळं जरा वाटतंच की.
हम्म.
विकायची बी इच्छा होत नाही ना घरचं असल्यामुळे.
नाही ना.
लय मागणी झाली, म्हणजे आम्ही किंमत अशी सांगितली नाही बाबा आम्हाला एवढ्याला द्यायच्या एवढ्यापर्यंत, की तसला विषयच नाही, द्यायचंच नाही आपल्याला.
हा,
वस्तूची जर किंमत केली तर वस्तू पाहणार नाही, आम्हाला माहिती आहे.
हम्म.
आणि स- सारखी सारखी लागणारी गोष्ट नाही. ही पिस्टन आहे पाहिजे आमच्याकडे पहिला आणि शेवटचा पिस्टन आहे, परत आमच्याकडे पिस्टन होऊ शकत नाही, आम्हाला माहित आहे.
हम्म.
आणि
त्यामुळं आम्ही किंमतच करणार नाही त्याची.
ग्रुप सहकार्य करतो सगळा, तालीमसंघ पूर्ण टोटल असतो, त्यामुळं काही एकाचं काम नाही.
हम्म.
स्वतः मालक जरी असला तरी त्याचं काम नाही, ग्रुप पाहिजे, महत्वाची मुलं पाहिजे ती.
हम्म. हम्म.
त्या त्यावेळेस ही सक्सेस होऊ शकते सगळं, नाही का?
हम्म.
सगळी सांभाळावी लागते ती,
हम्म.
त्यामुळं काय अडचण नाही आम्हाला येत.
आता काय होतं माहित आहे का, आता ज्यावेळेस आम्ही मुलाखत घेत असतो, आदत वासरांना पैरे भेटत नाहीत.
सहकार्य सगळं
तुम्हाला भेटतात का सगळ्या मैदानातले पैरे?
पहिरं भेटतात की, फोन येतात की आम्हाला पण, पण आम्ही कसं जरा बैल आम्हाला जरा वरचढ पाहिजे, बरोबर प- जरा पळलं पाहिजे की, असा बैल बघूनच पळवतो आम्ही.
बरोबर आहे, पण पाहिजे. तर वासरू आम्ही असं म्हणजे चांगलं पैरं बघून केलं तर या तरी वासरू हातातच पळलेलं आहे.
हम्म.
हे विषय आहे ना.
मग आता कशी पायऱ्याची अपेक्षा आहे?
हा, चांगलाच वासराला वाढणार, जिथं वासरू आमचं वाट चाल का नाही, कोणी बी मोठ्यानं बैल द्यावा आम्हाला, ते त्यानं आमचं वासरू ओढलं तिथं एक नंबर करायचं, असं वासरू आहे.
हम्म. हम्म.
बघा आणखी तुम्ही कोणी बी देऊन बघू द्या मोठ्यानं बैल, नाही एक नंबर केला तर आम्हाला विचारायचं फक्त.
वरच्या पायऱ्यातल्या अपेक्षा आहे, पण आता कसं आहे जरा प्रत्येकालाच अडचण आहे, वरच्या पायऱ्यातल्यालाच अडचण आहे, मग आपल्याला तर कोण देऊ शकते?
हम्म. हम्म.
देऊ शकते ती, पण जरा संघर्ष करावा लागतो.
पण आता तीन चार नंबरातला बैल घालून पण सक्सेस होतंय की?
होतंय होतंय सक्सेस होतंय की.
वासरू पळते त्याच्यामुळे राहतं, दुसरं काय अडचण नाही.
हा, वासरू पळतं का, वासरू गाडी ओढून लावतं का तर लावतच, त्यामुळं काय अडचण येत नाही.
आजचा तुम्ही आहे ना व्हिडिओ बघा, नाहीतर काहीही करा, तुमच्या ह्याला टाका चॅनलला, ती व्हिडिओ बघा गाडी कुठं पळते. सगळ्यात लास्ट आमची गाडी सुटली आणि आमचा आदत वासरू ती दोषी बैल आहे, ती बैल लय मोठी आहे, ती ती गाडी फक्त छकड्याने पुढं पळते, पण वासरांपुढे तोंडावर आणून गाडी स्वतःच्या जीवावर लावलेली. ती व्हिडिओ आहे बघा, तुम्ही आजचं बघा.
आणि त्याचा आजपर्यंतचा इतिहास आहे की आता चोवीस महिने झाले त्याला, की स्वतःहून त्यानं तास कधी पलाटलं नाही किंवा शिवलं नाही तास,
हम्म.
त्याच्या बाजूच तास नाही.
तास कधीच शिवलं नाही आतापर्यंत.
हम्म.
हो,
असा कुठला क्षण आहे की तो क्षण कायम लक्षात राहणार आहे त्याचा?
तो नांदोशीतलाच एक नंबर केलेला, कारण तिथे सगळ्या टॉपच्याच गाड्या होत्या.
हम्म.
हे आपला लारा
अं, लारा आणि वादळ गाडी पळत होती, कोरोलीचा वादळ
कुरोली सलग तीन का चार मैदान एक नंबर केलेला.
हम्म.
ती गाडी आम्ही तिथे एक नंबर केला त्यांचं.
केलेला, तिथं आम्ही गाडी केला. सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या तिथं सिम फायनलला. तिथं गाडी अर्ध्यातनच गाडी वासरानं टांगा टाकलाच, बुंडा होता सोन्या.
आता काय होतं, मुलाखत बघितली की पायऱ्याला फोन येतात पण कॉन्टॅक्ट नंबर नसतो. आपल्याला भरपूर कमेंट्स पडतात की तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर टाकत जावा मुलाखत घेतल्यानंतर. कॉन्टॅक्ट नंबर काय सांगायचा?
त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर झिरो एक झिरो दोन अडतीस हा कॉन्टॅक्ट नंबर आहे आमचा.
आणि तो लागला ना दुसरा कुठला सांगायचा?
नऊशे अडुसष्ट नऊशे नव्याण्णव सहाशे चौऱ्याण्णव तीन, अजून एक्क्याण्णव तीस ब्याण्णव साठ बहात्तर, यातला कोणताही लावा.
आमची एक इच्छा आहे की मांगडे तात्यांच्या सुंदरभर पळायची, का तर शिस्तीचा बैल, आवडीचा बैल, आम्हाला नाद लागला तर त्या बैलापासून लागला आम्हाला, सुंदरपासूनच. इच्छा आहे आमची की एकदा तरी त्याच्या जोट्यात पळावा, एवढीच इच्छा आहे.
मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्यांनी. तुम्हाला जर पायरा पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. आपण स्क्रीनवर बी नंबर देणार आहोत. आणि जसे त्यांनी सांगितलं, मांगडे तात्याच्या सुंदरमुळं नाद बऱ्याच लोकांना आताच्या नवीन पिढीला लागलाय, त्यांनाही लागलाय. त्यांचं एकदा तरी नियोजन होईल आणि एका जोट्यात ही गाडी पळेल, मी ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.